जगद्गुरू Sant Tukaram महाराजांची पालखी Dapoli तून पुण्याकडे ग्राम मार्गस्थ झालेली आहे. पुणेकरांनी संतजनांच्या स्वागताची जय्यत तयारी केलेली आहे. राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह खासदार सुप्रिया सुळे पालखी सोहळ्यात सहभागी होत आहेत. Sant Tukaram Maharaj आणि संत ज्ञानेश्वर महाराज या दोन्ही पालख्यांचा पुण्यात दोन दिवसांचा मुक्काम असतो. Tukaram महाराजांच्या पादुका निवडुंग्या विठोबा मंदिरात तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखी विठोबा मंदिरात दर्शनासाठी ठेवल्या जातात. त्यांच्या दर्शनासाठी पुणेकरांच्या रांगा लागतात. तर थेट या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी कैलास पुरी यांच्याकडून. कैलास, पुण्याकडे ही मार्गस्थ झालेली आहे तुकोबा महाराजांची पालखी. वाटेत ठिकठिकाणी हजारोंच्या संख्येने वारकरी सहभागी होत असतील या पालखी सोहळ्यामध्ये. तुम्ही नेमकं काय वातावरण आता तिथे अनुभवताय आणि पालखी आता कुठपर्यंत पोहोचली आहे?
पिंपरी चिंचवडकरांचा पाहुणचार करून घेऊन पालखी जी आहे ते पुण्याकडे मार्गस्थ झालेले आहे. आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणात भक्त जे आहेत ते दर्शनासाठी आलेले आहेत. मोठा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय.
नक्कीच मोठा उत्साह इथे पाहायला मिळतोय. मोठी गर्दी या ठिकाणी भाविकांची झालेली आहे पालखीचं दर्शन घेण्यासाठी. अर्थात जय्यत अशी सुरक्षा व्यवस्था सुद्धा ठेवण्यात आलेली असेल. एक महत्त्वाची घडामोड आहे कैलास या सगळ्यात. आपण आत्ता जी दृश्य पाहतोय ती म्हणजे दर्शनासाठी माऊलींच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आणि तुकोबांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी नेहमीच अशा प्रकारची गर्दी होत असते. मात्र आत्ता तुकोबांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी मोठी, अगदी मोठी गर्दी उसळल्याचं या ठिकाणी आपण पाहतोय. कशा प्रकारे या सगळ्या गर्दीचं नियोजन करण्यात येतंय?
खरं तर पोलिसांनी कोणताही अनिश्चित प्रकार घडू नये यासाठी चोख नियोजन केलेलं आहे. पुण्याकडून पिंपरीकडून पुण्याकडून पुण्याकडे जाणारा जो मार्ग आहे, मधला मार्ग जो आहे, या ठिकाणी पालखी सध्या ठेवण्यात आलेली आहे आणि बाजूचे जे रस्ते आहेत ते वाहतुकीसाठी सुरू आहेत. वाहतुकीचा त्रास होऊ नये याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मात्र आता पिंपरी चिंचवडहून पुण्याकडे पालखी निघाली असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पिंपरी चिंचवडकर पालखीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आल्याचं चित्र आहे. भक्तिभावाने पालखीला ते निरोप देत आहेत.
नक्कीच भक्तिभावानं निरोप दिला जातोय आणि आज दोन्ही पालख्या पुण्यात असणार आहेत. या सगळ्या संदर्भातले अपडेट्स असेच आपल्या प्रतिनिधींकडून घेत राहणार आहोत. तूर्तास धन्यवाद कैलास, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.